ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या कथा. आज आपण दिवाळीच्या दिवशी एकाच वेळी आठ ठिकाणी श्री गुरूंनी कशी पूजा घेतली ती कथा ऐकूया. एकदा श्री गुरु गाणगापुरात असताना दिवाळीचा सण आला म्हणून त्यांचे शिष्य त्यांना भिक्षेला आपल्या घरी या म्हणून बोलवायला आले. वेगवेगळ्या गावचे सात शिष्य ज्यांचे श्रीगुरूंवर खूप प्रेम होते ते श्रीगुरूंच्या पाया पडून त्यांना आपल्या घरी दिवाळीसाठी या म्हणून विनवू लागले. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, मी एकटा एका वेळी सगळीकडे कसा काय जाणार? तुम्हीच आपापसात विचार करून ठरवा मी कोणाकडे जावे याचा. ते सर्वजण आपापसात विचार करू लागले आणि प्रत्येकजण म्हणायला लागला, मी नेणार श्रीगुरूंना, मी नेणार श्रीगुरूंना. शेवटी त्या सर्वांचे भांडण जमले. तेव्हा श्रीगुरू म्हणाले, भांडता कशाला, एकाच्या कोणाच्या तरी घरी मी येईन. तेव्हा प्रत्येकजण पाया पडून म्हणू लागला, स्वामी गरीब श्रीमंत असा भेद करू नका, कमी जास्त बघू नका, दुर्बल दरिद्री म्हणून आम्हाला अव्हेरू नका, आम्ही तुमचे दास आहोत. शेवटी आपण जो निरोप द्याल तो आम्हाला मान्य आहे. असे म्हणून सर्वजण पायी लागले. सगळेजण आमच्यावर कृपा करा, माझ्यावर कृपा करा म्हणू लागले. तेव्हा श्रीगुरू त्या सर्वांना म्हणाले, ठीक आहे, आम्ही येऊ तुमच्याकडे. ते ऐकून सगळेजण म्हणाले, आपल्या सगळ्यांना श्रीगुरूंनी आश्वासन दिले आहे, पण कुणी भरोसा करायचा? तेव्हा श्रीगुरू मनात म्हणाले, हे लोक अज्ञानी आहेत. तेव्हा प्रत्येकाला एकेकट्याला जवळ बोलावून त्याच्या कानात सांगितले, जा, कोणाला सांगू नकोस, मी तुझ्या घरी येणार आहे. असे आश्वासन ऐकून प्रत्येकजण उठून आपापल्या गावी निघून गेला. तसे श्रीगुरूंनी सातही जणांना पाठवून दिले. तर गावातल्या भक्तांना कळलं श्रीगुरू दिवाळीला त्यांच्याकडे भिक्षेला जाणार आहेत. तर ते सर्वजण हात जोडून म्हणाले, स्वामी आम्हाला सोडून जाऊ नका, आपली दिवाळी आमच्याकडेच व्हावी. तेव्हा त्यांनाही श्रीगुरू म्हणाले, काळजी करू नका, आम्ही कुठेही जाणार नाही, इथेच आहोत. असे करता करता दिवाळीची त्रयोदशी आली. रात्री मंगल स्नान करायचे तर श्रीगुरूंनी आठ रूपं घेतली आणि त्या सातांच्या घरी गेले आणि गाणगापुरातही दिवाळीला होतेच. अशी ही अलौकिक दिवाळी त्या वर्षी साजरी झाली. सगळ्यांकडची पूजा श्रीगुरूंनी घेतली.
कार्तिक महिन्याची पौर्णिमा आली तेव्हा श्रीगुरूंना दीपाराधना करण्यासाठी जेव्हा सगळे भक्त पुन्हा गाणगापूरला आले तेव्हा प्रत्येकाला विचारू लागले, तर प्रत्येकजण सांगू लागला, श्रीगुरू माझ्या घरी आले होते, ते पहा मी दिलेले वस्त्र श्रीगुरूंकडे आहे. असे प्रत्येकजण काही ना काही खूण आपली दाखवू लागला. तेव्हा गाणगापूरचे भक्त म्हटले, तुम्ही खोटं बोलता, श्रीगुरू दिवाळीला कुठेही गेले नाहीत, ते इथेच होते, त्यांनी दिवाळी इथेच केली. तेव्हा सर्वजण आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले, हा त्रिमूर्तीचा अवतार आहे, त्यांना काय अशक्य आहे. अनेक रूपांनी नटलेला हा परमात्मा श्रीहरी, त्याचा हा अपार महिमा आहे. असे म्हणून सर्वजणांनी श्रीगुरूंची नाना परीने स्तुती केली आणि अतिप्रेमाने दीपाराधना करून ब्राह्मण भोजन घातले आणि श्रीगुरूंचा महिमा गात मोठ्या आनंदाने घरी गेले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.